तुमची डोकेदुखी धोकादायक असू शकते का? आयुष्यात प्रत्येकाला कधी ना कधी डोकेदुखीचा त्रास झालेला असतो. बऱ्याच वेळा ही डोकेदुखी ही सामान्य असते, किरकोळ असते. डोकेदुखी होण्याची कारणंसुद्धा काही वेळा अगदी तणाव किंवा डिहायड्रेशन किंवा वेळेवर जेवण न होणं, झोप न होणं अशी किरकोळ असू शकतात. पण काही वेळा डोकेदुखी ही एखाद्या गंभीर आजाराचं सुद्धा लक्षण असू शकतं. तर तुमची डोकेदुखी ही गंभीर आजाराचं लक्षण कधी असते किंवा कुठल्या डोकेदुखीकडे दुर्लक्ष करून चालत नाही, तर अशा गोष्टी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. डोकेदुखीचे प्रकार. डोकेदुखीशी संभावित धोके हे समजून घेण्यासाठी डोकेदुखीचे प्रकार समजून घेणे हे खूप गरजेचं आहे. डोकेदुखीचे दोन प्रकार आहेत, एक प्रायमरी डोकेदुखी आणि सेकंडरी डोकेदुखी. प्रायमरी म्हणजे प्राथमिक डोकेदुखी ही कॉमन असते. ह्याच्यामध्ये साधी टेन्शन headache किंवा migraine किंवा क्लस्टर डोकेदुखी यांचा समावेश होतो. आता ह्या डोकेदुखीमध्ये शरीरामध्ये असा कुठला आजार नसतो, परिणामी ही डोकेदुखीमुळं रुग्णाला कुठलाही धोका नसतो, परंतु त्याचा जीवनाच्या क्वालिटी ऑफ लाईफवर हा ह्याचा परिणाम होऊ शकतो. तर सेकंडरी जी डोकेदुखी असते त्याच्यामध्ये रुग्णामध्ये एखादा आजार असतो आणि त्या आजाराचा सिम्पटम म्हणून आपल्याला डोकेदुखी होत असते. उदाहरणार्थ सायनुसायटिस किंवा डोक्याला दुखापत किंवा मेंदूतल्या गाठी. आणि ह्या दुय्यम डोकेदुखीचं कारण शोधून काढण्यासाठी आपल्याला काही वैद्यकीय तपासण्या कराव्या लागतात. धोकादायक डोकेदुखीची लक्षणं. अशी कुठली लक्षणं जर डोकेदुखीबरोबर असतील तर अशी डोकेदुखी ही सिरियस मानली पाहिजे. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अचानकपणे सुरू होणारी तीव्र डोकेदुखी. बऱ्याच वेळा ही मेंदूतला रक्तस्राव दर्शवते. त्यामुळं अशी डोकेदुखी जी आयुष्यामध्ये ह्याच्यापूर्वी कधीच अनुभवलेली नाही किंवा ही ती अचानक सुरू झालेली आहे आणि कारण आपल्याला माहीत नाही, तर अशा डोकेदुखीकडं दुर्लक्ष करता कामा नये. दुसरं म्हणजे फक्त डोकेदुखी नसणं, तर त्याच्याबरोबर काही न्यूरोलॉजिकल लक्षणं असणं, जसं की विस्मरण होणं, गोंधळ होणं किंवा हातापायाची ताकद कमी होणं किंवा दृष्टीवर परिणाम होणं, अशी काही जर लक्षणं ह्या डोकेदुखीबरोबर दिसत असतील तुम्हाला तर ही डोकेदुखीसुद्धा सिरियस म्हणजेच गंभीर डोकेदुखी मानली पाहिजे आणि हिचं कारण शोधण्यासाठी तपासण्या करून घेतल्या पाहिजे.
नवीन किंवा भिन्न प्रकारची डोकेदुखी. जर तुम्हाला अगोदर डोकेदुखीचा त्रास होत असेल परंतु अचानक नवीन प्रकारची डोकेदुखी सुरू झाली किंवा त्याच्या पॅटर्नमध्ये जर बदल झाला तर हे काही वेळा सिरियस असू शकतं. त्याचबरोबर डोकेदुखी ही तापाबरोबर येणे, तापाबरोबर जर डोकेदुखी येत असेल, त्याचबरोबर त्यावेळा काही मानेचा ताठरपणा वाटत असेल किंवा प्रकाश सहन होत नसेल किंवा जर मानसिक स्थिती बदललेली असेल तर ही सगळी जी लक्षणं असतात ही मेंदूला इन्फेक्शनची असतात, म्हणजे मेनिंजायटिसची असतात आणि त्याच्यासाठी लगेच तपासणी करणं आवश्यक असतं. काही वेळा ठराविक ग्रुपमध्ये जर डोकेदुखी होत असेल, उदाहरणार्थ वयस्कर लोकांमध्ये डोकेदुखी होत असेल तर ती काही वेळा जायंट सेल आर्थरायटिसचं लक्षण असू शकतं. त्याच्यामध्ये दृष्टीवर परिणाम होतो किंवा दृष्टी वाचवण्यासाठी ह्या अशा केसेसमध्ये लगेच इंटरव्हिन करणं गरजेचं असतं. मुलांमध्ये जर डोकेदुखीबरोबर उलट्या होत असतील किंवा दृष्टीत बदल होत असेल किंवा काही वेळा वर्तनामध्ये त्यांच्या बदल होत असेल तर ही सुद्धा लक्षणं काही वेळा मेनिंजायटिस किंवा ब्रेन ट्यूमर अशा गंभीर आजारांची असतात आणि त्याच्यासाठी अशा मुलांची तपासणी करणं आवश्यक ठरतं. वैद्यकीय तपासणी कधी करावेत आणि डॉक्टरांच्याकडून उपचार कधी घ्यावेत? तुमच्या शरीराच्या लक्षणांकडे लक्ष देणं हे खूप गरजेचं असतं आणि तुम्हाला ह्यातली जर कुठली लक्षणं आढळली तर मात्र तुम्हाला लगेच डॉक्टरांची हेल्प घेणं आवश्यक आहे. साधारणपणे अचानक आणि तीव्र स्वरूपाची डोकेदुखी होणं किंवा डोक्याला दुखापत झाल्यानंतर होणारी डोकेदुखी, विशेषतः शुद्ध कमी होणं किंवा मळमळ, उलटी, गोंधळ झालेला असल्यास, तापाबरोबर येणारी डोकेदुखी, त्याचबरोबर न्यूरोलॉजिकल लक्षणासह येणारी डोकेदुखी जसं की अशक्तपणा, सुन्नपणा, बोलण्यात अडचण, दृष्टी बदलणं, त्याचबरोबर नवीन किंवा वेगळ्या पॅटर्नमध्ये होणारी डोकेदुखी. जर तुम्हाला जुना डोकेदुखीचा इतिहास असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर डोकेदुखी बदललेली असेल तर अशा डोकेदुखीसाठी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायला पाहिजे. काही वेळा विशिष्ट लोकसंख्येमध्ये होणारी डोकेदुखी जसं की वृद्ध लोकांमध्ये किंवा मुलांच्यामध्ये, तर अशी डोकेदुखी ही दुर्लक्ष करता कामा नये. निदान आणि उपचार. डोकेदुखी जर निदान करायचं असेल तर त्याच्यासाठी तुमच्या सगळ्या लक्षणांचा अभ्यास करावा लागतो. त्याचबरोबर काही वेळा त्याच्यामध्ये न्यूरोलॉजिकल तपासण्या कराव्या लागतात, जसं की सी टी स्कॅन असेल, एम आर आय असेल किंवा ई ई जी असेल, तर हे त्याच वेळा काही रक्ताचे इन्व्हेस्टिगेशन असतील तर अशा सगळे इन्व्हेस्टिगेशन करावे लागतात. आता ह्याच्यामध्ये जो आजार निघेल त्याच्यानुसार उपचारामध्ये फरक पडतो. म्हणजे अगदी ब्रेन ट्यूमरसाठी किंवा अन्युरिझमसाठी मेंदूच्या शस्त्रक्रिया कराव्या लागतात. त्याचबरोबर migraine सारख्या आजारासाठी काही वेळा औषधांनासुद्धा डोकेदुखी ही बरी होऊ शकते.
निष्कर्ष: डोकेदुखी हा सर्वसामान्य आढ मध्ये आढळणारा हा खूप कॉमन त्रास आहे. बऱ्याच केसेसमध्ये डोकेदुखी ही किरकोळ कारणामुळे होत असली तरी डोकेदुखी हे काही वेळा गंभीर आजाराचं लक्षण असू शकतं. त्यामुळे कुठलीही गंभीर स्वरूपाची न बरी होणारी डोकेदुखी हिच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. त्यासाठी वैद्यकीय सल्ला घ्यावा. डोकेदुखीचे निदान करण्यासाठी प्रामुख्यानं न्यूरोलॉजिकल तपासणी, सी टी स्कॅन आणि एम आर आय अशा तपासण्या केल्या जातात. त्यामध्ये डोकेदुखीचं जे निदान होईल त्यासाठी आवश्यक असणारे औषधोपचार असतील किंवा शस्त्रक्रिया असतील, हे वेळेत करून घेणं गरजेचं असतं. कुठल्याही स्वरूपाच्या डोकेदुखीकडं दुर्लक्ष करू नका. डोकेदुखीसाठी तुमच्या जवळच्या वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला लवकरात लवकर घेऊन त्यावर उपचार करा.